Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं मी बटाटे घेतलेले आहेत, त्यांना मी वाफून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर साल काढलेली आहे, त्यांना आता मी चिरून घेणार आहे. तर एक मी लाईव्ह घेतलेलं होतं आणि एक तो माणूस आहे ना, तो मला म्हणत होता की मला 100 वडापावची रेसिपीचं मेजरमेंट सांग. तर एवढं मला नाही कळणार, मी फक्त 5-6 माणसांचंच जे घरी बनवते तेवढंच मला येतं, एवढं 100 माणसांच्या रेसिपीचं मला अंदाज नाही. सो सॉरी, तुम्ही यूट्यूबवर सर्च करून बघू शकता. त्याच्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकलेला आहे, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर त्याचे मी पेस्ट करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि मला खूप जणांनी नवीन नवीन रेसिपी सांगितल्या आहेत, तर त्या मी मंडेपासून बनवणार आहे. कोणी शेवभाजी सांगितली आहे, तर कोणी पनीर टिक्का, तर कोणी अंडा करी पण सांगितली होती, पण आम्ही व्हेज आहेत म्हणून अंडा करी मी बनवणार नाही. आणि कोणी एक जणाने अजून मला काय सांगितलं होतं की दाल तडका, अशा मला खूप जणांनी वेगवेगळ्या रेसिपी सांगितल्या आहेत. तर त्यांच्या रेसिपी मी नक्कीच फॉलो करणार आहे आणि नक्कीच बनवणार आहे. मंडेपासून मी सगळ्यांच्या रेसिपी एक एक दिवस करून ब्लॉग अपलोड करेल. आणि तुम्हाला सांगू, मी लाईव्ह घेतलेलं होतं त्याच दिवसाची गोष्ट आहे. एक जण मला म्हणतो की तुम्ही मला एक हेल्प करणार का? मग मी म्हटले काय मदत आहे सांगा म्हणून. तो म्हणतो की मला अर्जंट 5000 रुपये लागणार आहेत, मला घराचं रेंट भरायचं आहे. म्हणजे लोकं खरंच लाईव्हमध्ये येऊनसुद्धा पैसे मागतात. आणि त्या दिवसाचं लाईव्ह खरंच खूप छान झालं होतं आणि खूप लोकांनी मला कमेंट केल्या होत्या आणि सांगितलं होतं की तुमच्या रेसिपी खूप छान असतात, तुमचे ब्लॉग आम्ही बघतो, डेली ब्लॉग खूप छान असतात. तर सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे की असेच तुम्ही ब्लॉगिंग करा आणि रेसिपी वगैरे अपलोड करत राहा. तर हो, नक्कीच तुमचं प्रेम राहू द्या आणि तुम्ही असेच मला कमेंट करत राहा. मी नक्कीच तुमचे सांगितलेल्या ज्या पण गोष्टी आहेत त्या नक्कीच मी फॉलो करेल. आणि एक पूजा नावाची लेडीज होती, ती मला म्हणते की लाईव्हमध्ये तुम्ही रुमाल बांधून घ्या चेहऱ्याला आणि मग लाईव्ह घ्या. जर मी चेहऱ्याला रुमाल बांधला असता तर तुम्ही मला सांगा की मला लोकांच्या कमेंट कसं काय दिसल्या असत्या. ती मग 4-5 वेळा तिने मला कमेंट केली, प्लीज ना ताई तुम्ही हे फॉलो करा ना, रुमाल बांधून घ्या चेहऱ्याला मग लाईव्ह घ्या. एक तर चला असो, हे असं चालूच राहणार आहे, लोकांच्या बॅड कमेंट्स, कोणाच्या चांगल्या कमेंट्स. असं हे आपण जर सोशल मीडियावर आलो तर हे आपल्याला सगळ्याचं सहनच करायचं आहे. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलं आणि जी पेस्ट केली होती ती टाकली आणि याच्यात मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. ही भाजीमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्याच्यानंतर जे बटाटे वाफलेले आहेत ते तुम्ही पाहिलंच असतील मागं मी कशी भाजी बनवली आहे तशा पद्धतीने बनवायची. त्याच्यानंतर मग मी विचार केला की जो यांनी चेन्नईवरून तवा मागवलेला आहे मी यांच्याकडून, तर त्याच्यावर मी डोसे करू. तर काय करायला गेले आणि काय झालं मला माहिती नाही ह्या कशा पद्धतीने यूज करायचा, पण त्याच्यावर डोसा निघाला नाही. आणि शेवट मी जुन्या तव्यावरच डोसे काढले. ते मला खूप रागवत होते, तू 1400 रुपये पाण्यामध्ये घातले असं तसं. मी त्यांना म्हटलं नाही, मी बघेल की याला कशा पद्धतीने यूज करायचा आहे आणि काय करायचं आहे. तर इथं मी जुन्याच तव्यावर डोसे केलेले होते. तर आजचा बेत होता डोसे आणि बटाट्याची भाजी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.